स्वारी. चेतक घोड्यावरी निघाली स्वारी, युद्ध रणभूमीत उतरवयास. चेतक घोड्यावरी निघाली स्वारी, युद्ध रणभूमी भूमीत उतरवयास. येता समोर येता समोर शत्रू कापे थरथर, युद्ध जिंकता हर्ष त्यांच्या होई मनास. स्वराज्य मातृभूमीच्या रक्षणासाठी झुंजलेले असे ते महान वीर. स्वराज्य मातृभूमीच्या रक्षणासाठी झुंजलेले असे ते महान वीर. महान योद्ध्यांपैकी ओळख त्यांची, महान योद्ध्यांपैकी ओळख त्यांची, शत्रूचेही त्यांनी कापले शिर. कुणासमोर नाही झुकले, आंधी तुफानात नाही थांबले. कुणासमोर नाही झुकले, आंधी तुफानात नाही थांबले. स्वराज्याचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी, स्वराज्याचे स्वप्न पूर्णत्वास नेण्यासाठी श शत्रूंनाही त्यांनी युद्धात नमवले. निष्ठावंत असे सरदार राजांचे, ज्यांनी प्राणाची बाजी लावली. निष्ठावंत असे सरदार राजांचे, ज्यांनी प्राणांची बाजी लावली. हळदीघाटच्या लढाईत त्यांनी, हळदीघाटच्या लढाईत त्यांनी राजांचे प्राण वाचवले. वीर शिरोमणी महाराज महाराणा प्रताप की जय. धन्यवाद.